नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
महसूल अधिकाऱ्यावर हल्ला करणाऱ्या तीन वाळू तस्करांना अटक. भीमा नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यावर दगडफेक करून पंढरपूर तहसीलदारांची गाडी फोडल्याप्रकरणी तसेच शस्त्रांचा धाक दाखवत अवैध वाळू तस्करी करण्यासाठी वापरलेली वाहने घेऊन फरारी झाल्याप्रकरणी मंडल अधिकारी यांच्या फिर्यादीवरून अकरा वाळू तस्करांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधील सर्व आरोपी फरारी होते. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलिसांनी मोडनिंब रेल्वे स्थानकावरून पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या तीन आरोपी ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. या तपासादरम्यान पोलिसांना जेसीबी, टिप्पर, चार मोटरसायकली असा बेचाळीस लाखाचा मुद्देमाल आढळून आला आहे. यातील आणखी आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस अधिकारी Vishwas Patil Wadne, police head constable Kshirsagar, Tondle, Nalawade, Sunil More, Waddekar, Mali, Shaikh, Rahul Jagtap यांच्या पथकाने केली आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.